आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य काय आहे, आज कशा पद्धतीनं स्वयंपाक केलेला आहे, या स्वयंपाकाचं महात्म्य काय आहे ते सांगा.
जय बाळूमामा. जय बाळूमामा. श्री सद्गुरु संत बाळूमामा देवालय आदमापूर ट्रस्ट बागा नंबर सात, आपल्या बाग्याचे कारभारी पांडुरंग बनगर तात्या, आपल्या बाग्याचे उपकारभारी श्री नानासाहेब पांडुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही कात्रण सोहळा चालू आहे. आपल्या बाग्यामध्ये मामांचा या कलियुगामध्ये अठरा ठिकाणी अठरा पालखी आहेत. अठरा ठिकाणी अठरा ठिकाणी म्हणजे मामांची कात्रण सोहळा चालू आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये मामांचा तळ आहे, त्या तळावर कात्रण सोहळा चालू आहे. आज आपण जर आकाशाकडे बघितलं, गेले दोन दिवस झालं ढगाळ वातावरण आहे. परवा दिवशी पाऊस पडला. आज असं वाटत होतं की एवढा मोठा पाऊस येईल, आमची कात्रण होईल का नाही. पण या माझ्या भगवंताचा एवढा मोठा महिमा आहे की मामानं पंच महाभूतावर सत्ता चालवलेली आहे, या मेघराजावर सुद्धा सत्ता चालवलेली आहे. फक्त देवाला एक सांगितलं, भगवंता ही चालू आहे, ही तुझी कात्रण आहे, ही जाग्यावर पा-, पाऊस पडणार आहे, हा थांबला पाहिजे. देवानं जाग्यावर थांबवलं. आता आपलं शेवटचंच खांड राहिलेलं आहे. तेवढं कात्रण झाले की मामांची आरती होईल, आरती झाली की महाप्रसाद होईल, महाप्रसाद झाला की भंडारा फोडण्याचा कार्यक्रम होईल. जे मेंढकं मंडळी आहेत ज्यांना भंडारे पुडी दिली जाईल, मामांनी जी पहिलं चालवलेलं आहे, जी काही दक्षिणा मामांच्याकडून देत होती भंडारा फोडताना, ती दक्षिणा आता आमचे कारभारी आहेत, ते सर्व इथं शेतमालक आहेत, ते देतील. ज्यांना भंडारापुडी पाहिजे भंडारापुडी दिली जाईल. कोणाची वाहनाचे येणं जाणं असतं काय असेल ती मामांनी ठरवलेलं आहे, ती सर्व त्या ठरवल्याप्रमाणे इथं केलं जातं. कोणत्याही चुकीला इथं क्षमा नाही, कारण हा तळ सद्गुरू संत बाळूमामाचा, या कलियुगातील शेवटचा संत म्हणजे सद्गुरू बाळूमामा आहे. सतयुगामध्ये म्हाळाप्पा आणि या कलियुगामध्ये बाळाप्पा म्हणलं जातं. या देवाचा एवढा मोठा महिमा आहे, सारं देव कोरोनाच्या काळामध्ये उंदराच्या घुशीच्या बिळात बसलं, पण या भगवंताचा महिमा अहोरात्र प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये चालू आहे. आज जर बघितलं हजार ते दोन हजार लोक आहेत. आज आम्ही स्वयंपाक तीन हजार लोकांचा केलेला आहे. तीन हजार लोकांचा स्वयंपाक आम्ही रात्रभर स्वयंपाक करतोय. खीर केल्या, भात केल्या, आमटी केल्या, केळाचं शिकरान केलेलं आहे, महिला मंडळींनी रातभर पोळ्या केलेल्या आहेत. पण आज एवढा महिमा कुठं सुद्धा नाही. पण कोरोनाच्या काळामध्ये आज जशी गर्दी आहे तशी कोरोनाच्या काळामध्ये गेले दोन वर्ष चार कातरणी आम्ही सहा सहा महिन्याच्या चार कातरणी कोरोनाच्या काळामध्ये अशा भक्तमय भक्तिमय वातावरणामध्ये केल्या. कधीही मामांच्या तळावर कोरोना पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. मामांच्या तळावर जो सेवा करतो शंभर टक्के देव त्याला मेवा देतो. जो करल भक्ती तोच मामांच्या जवळ तारला गेलेला आहे. आता जर बघायचं असेल, जत गावचा एक मुलगा आहे, आपला एक जिवंत उदाहरण आहे. जत गावचा मुलगा आहे ज्याला कारभाऱ्याने आणला, येताना गावावरून कारभाऱ्याने आणला, ज्याला बोलता येत नव्हतं, ज्याला बोलता येत नव्हतं, आज तो तीनशे शेळ्यांचं खांड सांभाळतोय. जर एखादा शेतकरी आला, जे एखाद्या पिकात घातलं, शेतकरी आला जर शीट घातली की सगळ्या शेळ्या एका टाक एकाच्या मागण्या येतात. पण एकदा माणसांना सांगितलं येऊ नका, पण ह्याला तुम्हाला बघायचं असेल हा बोलतोय का नाही, बघायचंय का भक्तांना बोलत्याला.
बघून जरा घालायला लावा. हा, बघायचं आहे.
ब-,
Balumama, balumama, basi.
Sheet घाल, शीट घाल, शीट शीट घाल, शीट.
शेळ्या शेळ्यांना कसं बोलवते सांग.
ही मामांचा महिमा आहे. इथं डॉक्टर वैद्य काही चालत नाही. मामांच्या तळावर अंधश्रद्धेला पूर्णपणे विरोध आहे. इथं कोण देवरस पण करत नाही. जर देवरस पण कुणी जर केलं की देव त्याला सोडत नाही, कारण देवानं कधी देवरस पण केलं नाही. इथं जर एखादा देवाच्या नावावर भंडारा देत असेल, काहीतरी एखादा काही सांगत असेल हे करा ते करा, इथं चालत नाही. पण भक्ताने एक पूर्णपणे सूचना आहे की बाबांनो, मामांच्या तळाव जावा, मंदिरात जावा, पण अंधश्रद्धेच्या आहारी कधी कुणी जाऊ. देव आहे का तर शंभर टक्के देव आहे. जर देव बघायचा असेल तर मामांच्या तळावर अहोरात्र सेवा करा. तुमची काही अडचण असू दे, देव शंभर टक्के तिथं काम करणार आहे. फक्त सेवा प्रामाणिकपणे केली तर. हा मुलगा प्रामाणिकपणे सेवा करतोय, आज याला बोलायला लागले. पण काही भक्त येतात, माझा मुलगा बोलत नाही, मी सव्वा महिना करतो, सव्वा महिन्यातलं दोन चार दिवस करायचं, पाच दिवस घरला जायचं, देव पावणार नाही. पण जो प्रामाणिकपणे मामांच्या तळावर ठाम मांडून राहील त्याचं शंभर टक्के काम होणार आहे. सत्तावीस महिन्यानं मुलगा जन्माला घालणारा देव म्हणजे बाळूमामा आहे. रेंदाळ गावामध्ये विठ्ठल पुजारी नावाचा भक्त होता. त्याला सत्तावीस महिने त्याच्या पत्नीच्या पोटामध्ये गर्भ होता. सत्तावीस महिन्यांना मुलगा पोटाला जन्माला घालणारा देव म्हणजे माझा बाळूमामा आहे. आता जर आपण दवाखान्यात गेलो, जरा पोटात दुखलं तर लगेच मुलगा हातात देतात. पण ह्या तळावर मामांची जेवढी तुम्ही भक्ती करशीला तेवढा देव त्रास देणार आहे. जो त्रासाला कंटाळून घरला जाईल त्याचं काम होणार, पण जो त्रास सहन करल, भक्ती करल, त्याला देव हा शंभर टक्के पावणारा देव आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
उद्या सकाळी पहाटे मेंढी माऊली कात्रण सोहळा सुरू होणार आहे. त्यानंतर कात्रण सोहळा झाल्यानंतर आमच्या नितनियमाप्रमाणे जी आरती आरती झाल्यानंतर महाप्रसाद हा कार्यक्रम आमचा ठेवलेला आहे. आणि सर्व ह्या भागातली मेंढके मंडळी, एक हजारो भाविक मेंढके या आमच्या सात नंबरला कात्रण सोहळ्यासाठी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित होत आहेत. तरी आम्ही या आलेल्या मेंढक्यांचं सगळ्यांचं धन्यवाद आहे, आभार आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा.
कातरण सोहळ्याचं महत्व काय आहे सांगा. काय काळजी घेतली जाते मेंढ्या कातरताना, काय विधी केला जातो?
मेंढ्या का मेंढ्या कातरताना कातरकारांना जी कातरण चालवायचे आहे त्याचं मार्गदर्शन कारभार सांगितलं, ते व्यवस्थित कातरण करा. मशीन चालवताना मेंढी माऊलीला मशीन कुठल्या पद्धतीने चालवायची त्याचं बी त्यांना माहिती दिलेली असते. आणि जे कातरण झाल्यानंतर त्या लोकरीचं पूजन वगैरे जे होतं आहे ते सुद्धा कारभारी मार्गदर्शन सगळ्यांना करत आहेत.
काय विधी वगैरे काय केला जातोय त्यावेळेस कातरण?
कातरण झाल्यानंतर विधी म्हणजे आम्ही सगळे लोकरीचं बोध जे तयार झालेले असतात ते घोंगडे आतरून बोध ठेवतो. त्याच्यावर ज्या कातरी आणलेल्या कातर मांडतो, मशनी ठेवतो, त्याचं पूजन करतो. पूजन झाल्यानंतर त्याची आरती वगैरे सगळी जी नियमाप्रमाणे ठरल्याप्रमाणे सगळी करत असतो.
बाळूमामांनी मेंढ्याबद्दल काय सांगितलेलं आहे आणि अ, सर्व सेवेकरी मेंढ्यांची सेवा कशा पद्धतीने करत असतात ते सांगा.
देव बाळूमामांनी मेंढी माऊलीची सेवा प्रत्येक माणसाला चांगल्या पद्धतीने करा म्हणून सांगितलेले आहे. जर कोण सेवा चांगली करेल त्याला खरोखरच मेवा मिळेल. माझी सेवा करा, चाकरी करा, त्यांना शंभर टक्के मी भाकरी देईन असं देवानं सांगितलेलं आहे.
आता जे अ, बाळूमामांचे भक्त या ठिकाणी आलेले आहेत, कोणकोणत्या भागातून आलेले आहेत, कशा पद्धतीने ते मेंढ्या राहतात, त्याचं नियोजन कसं केलं आहे?
बाळूमामाचं जे भक्त आल्यात सांगली, सातारा, कोल्हापूर, पाक बारामती साईडनं जे आलेले आहेत भक्त, कुणाची काय इच्छा अडीअडचणी ज्या ज्या मनात आहेत ते आपले सगळेजण इथे येऊन सव्वा महिना, महिना, दोन वर्षे काय सेवा करतात. त्या सेवा पूर्ण झाल्यानंतर देवाने त्यांची अडचणसुद्धा दूर करून ती घरी गेलेली आहेत.
हा मामांचा दरबार आहे. त्या दरबारामध्ये जे काही बनवल ते मामांच्या रूपानं इथं बनलं जातं. मामांचा हा प्रसाद आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक भक्ताला हा चहा इथं दिला जातो आणि घेतला जातो. प्रत्येक भक्त येणारा प्रसाद म्हणून चहा घेतो. ज्यांना गडबड आहे तो चहा घेऊन भक्त जातो. इथं कधीही दुधाचा चहा बनवला जात नाही. इथं दूध भरपूर असतं. आपली कुत्री आहेत, सर्व कुत्र्यांना दूध दिलं जातं. फक्त इथं काळा चहाचं इथं एवढं महत्त्व आहे की जो पिणार आहे त्याला देवाच्या रूपानं काय मिळतं ते काय माहीत नाही, पण येणारा भक्त प्रत्येकजण काळा चहा मागतो. पण दुधाचा चहा असा एकही दिवस आपण इथं बनवलेला नाही आणि बनतसुद्धा नाही. कारण या महत्त्व या तळावलं एवढं आहे की इथं येणारा भक्त गडबड जर असलं तर पहिला विचारतो चहा आहे का आणि कोणता चहा आहे, काळा चहा आहे का काय आहे, असा कधीही विचारत नाही. डायरेक्ट जाणार तर पहिला चहा घेणार. कारण या काळ्या चहानं कसं आहे, इथं रात्र आणि दिवस पोरं इथं सेवा करत असतात. त्याच्यामुळं आयुर्वेदिक म्हणजे कसं आहे, त्याचं आपल्याला पित्तसुद्धा होत नाही, हे महत्त्व पहिलं आहे. मामांच्या असल्यापासून हा काळा चहा इथं बनवला जातो आणि यातून काळा चहा प्रत्येक मेंढकं काळा चहाच पितात. इथं दुधाचा चहा बाहेर जर गेलं तरी कोणी दुधाचा चहा पित नाही. आता आम्हाला सुद्धा दुधाच्या चहाची सवय होती, पण आता इथं आल्यापासून घरात गेलं तरीसुद्धा काळा चहा पितो. पाहुण्यांच्यात गेलं, कुठं बाहेर गेलं तरी काळा चहा आता प्यायची सवय लागल्या. कारण ही मामांच्या तळावलं एक महत्त्व आहे. कारण की या तळाव आलं की चांगल्या गोष्टी बघायला भेटतात, वाईट गोष्टीचा विचार आपल्या डोक्यातून निघून जातो, पॉझिटिव्ह एनर्जी भेटते, निगेटिव्ह एनर्जी सगळी निघून जाते. कारण या देवाचं महत्त्व असं आहे, सतयुगापासून कलियुगापर्यंत चालत आलेला हा काळ आहे या देवाचा. जो मामांची प्रामाणिकपणे भक्ती करल, नीतिमत्तानं सेवा करल, देव त्याला घोंगड्याच्या खोळखाली घेतो, त्याचं रक्षण करतो. आणि जो देवाच्या नावानं चुकीच्या मार्गानं जाईल त्याला शंभर टक्के देव साडेतीन फुटाचा खुट्टा मारतो. मग ती कोणी असू दे, मी असू दे, भाविक भक्त असू दे, कोणी असू दे, देव त्याला सोडत नाही. ह्या मामांच्या तळावलं वैशिष्ट्य आहे. देवाच्या तळावाला सुतळीचा तुकडासुद्धा हलत नाही. आज भाविक भक्त भरपूर गावावरून आलेले आहेत. प्रत्येक गावातून भक्त आलेले आहेत. या गाववाल्यांनी भरपूर चांगलं नियोजन केलेलं आहे. गाववाल्यांनी नियोजन केलं आहे, इथल्या शेतमालकांना चांगलं नियोजन केलं आहे. आमच्या कारभाऱ्यांनी येणाऱ्या प्रत्येक भक्तांची विचारपूस चांगल्या पद्धतीने चालू आहे. येणाऱ्या भक्तांची काळजी करण्याची चालू आहे. पावसाचा दिवस आहे. प्रत्येक प्रत्येक भक्ताला कसं काही मिळेल याच्या दृष्टिकोनाने हे आपलं सर्व चालू आहे.
मेंढ्यांचं जे दूध निघतं अ, ते कशासाठी वापरलं जातं?
हां, मेंढ्यांचं दूध आपण एकादशीलाच काढतो, आधीमध्ये कधीच दूध काढत नाही. एकादशीला मामांचा उपवास असतो. उपवासा दिवशी खिचडी आणि जी मेंढीचं दूध काढलं जातं ते तापवून, चुलीवर तापवून, खरपूस तापवून मामांच्या नैवेद्यासाठी फक्त ते दूध वापरलं जातं. याच्या व्यतिरिक्त दूध आपण कधी काढत नाही. आणि काढलं जातं ते आदमापूरला पाडव्याच्या यात्रेला. पाच दिवस पाडवा राहतो, त्याच्या रात्री एकादशीला यात्रा असते. त्या यात्रेला आपण दूध काढून कारभाऱ्यांच्या डोक्यावर कळशी देऊन कळ कळशी देऊन ते आदमापूरला मेंढकं घेऊन पाठवली जाते देवासाठी ती. याच्या व्यतिरिक्त आपण कधी काढत नाही. आणि एक आप्पाचीवाडी हलसिद्धनाथ यांच्या महाअभिषेकाला एक आपलं दूध जातं. त्याच्या व्यतिरिक्त एकही मेंढका आपला इथं खात नाही दूध आणि काढून दिलं सुद्धा जात नाही, कारण की शेळी मेंढ्यात मेंढ्यांची कोकरी आहे, त्या कोकऱ्यांना पाजलं जातं.
त्यांचं संगोपन करण्यासाठी दूध कसं उपयोगात आणलं जातं?
कसं आहे, एखाद्या पिल्ल्याची जर आई मेली, काय झालं, दुखापत झाली, काय एक्सवाय काही होऊन, पण दुसऱ्या मेंढीचं दूध काढलं जातं, दुधाच्या बाटलीनं त्या पिल्लाला जगवलं जातं. कारण आपण घरच्यांची जेवढी सेवा करत नाही तेवढी लहान मुलं आहेत, वयस्कर आहेत, सर्व ही लहान मुलं असून देत, वयस्कर असून देत, जेवढं आपल्या घरच्यांची सेवा करत नाही तेवढी मेंढी माऊलीच्या पिलांची सेवा करतात. एखादं जर पिल्लू पाजलं नाही तर ते हुडकून कळपात कितीही हुडकायला लागून दे, जर नाही गावलं तर शेवट कारभाऱ्यांच्या परत येतात. कारभारी हे माझं पिल्लू सापडलेलं नाही, ह्या कारभाऱ्यांना विचारून पिल्लांची न्याय निवाडा काढला जातो, कुठं आहे कसा आहे, मग ती शेवट ती पिल्लू पाजलं जातं. कारभारी त्यांना पिल्लू हुडकून देतात. जर चुकभूल देणं कुठं जर गेला असेल, कुठं बसला असेल, कारभारी स्वतः जाऊन, आमचे पांडुरंग बनकर तात्या कारभारी आहेत, उपकारभारी नाना पांडोळे आहेत, स्वतः जाऊन ते पिल्लू हुडकून त्या पोरांच्या जवळ सुप दिलं जातं आणि ते पिल्लू पाजून दिलं जातं.
आजच्या दिवसात.